शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री ज्ञानदेव लिखित श्री ज्ञानदेव तेहत्तिशी. पैल तुर्येचे मेरे, नयनातुनी नयन हेरे, सर्वसाक्षी समरे परब्रह्म. पैल तुर्येचे पाठी, औटपीठाचे शेजारी, अर्धमात्रेचे महाद्वारी, निजरूप उभे दिसे. पहा तुर्येचे वरुते, भ्रमरगुंफेचे खालते, समसमान सरते पुरते चहूकडे. पंचवटीचे शेवटी उभे तुर्येचे पाठी, लखलखित पाठी पोटी वस्तू उभी. पश्चिमेचे निपाठे, उन्मनीचे निप्रेमलोटे, खोलोनी ब्रह्मरंध्र कपाटे, समाधी सुखाकारणे. अजपा जपाचे निछंदे, अनुहताचे निनादे, सतरावीचे निजछंदे, स्वरूप देखावे तुर्यवेळे. अंगुष्ठप्रमाण रारायंत्र, ऊर्ध्वलक्षुनी अर्धमात्र, भेदिला मसुरप्रमाण नेत्र, चिन्मयस्वरूप पहावया. खोलोनी दसवेद्वार कवाड पाठी, मन उन्मन परेच्या तटी, अरूप दिसतसे जगजेठी चहूकडे. परेचिया उपरी ऊर्ध्वगमनी लागली खेचरी, नाटोपती आनंदलहरी, समाधी सुखाचिया. खोलोनी दशमद्वारीच्या छिद्रा, जाता भेटी रामचंद्रा, योगिया लागली योगमुद्रा चहूकडे.
चहू देहाची साक्षिणी उभी असे गोल्हाट गगनी, अवस्था ते उन्मनी भोगिती योगी. विराटाचे नाभी कमळी सेवटी हे सहस्त्रदळी, सोहम नादे लागली टाळी योगिया राजा. खेचरी उंच उंच जावे, उन्मनी नयनी स्थिरावे, समाधी सुख स्वभावे दिसो लागे. खेचरीचेनी लागवेग, उल्लंघोनी पश्चिम मार्ग, घेतला चिन्मयाचा दुर्ग, परेहोनी परता जो. औटपीठाचिये तळी, भ्रमरगुंफेचिया पाठारमुळी, चिन्मय मोती झळाळी महातेज. पायातळी तळपे ब्रह्ममणी, मकाराहुनी उंच गगनी, आदिमध्य अवसानी त्याचा मार्ग न सांपडे. स्वरूपी भेदिले सारे गगन, ब्रह्मी तटस्थ दोन्ही नयन, अखंड समाधी समान भोगिती योगी. मनाची मोडोनी चंचलता, स्वरूपी पडला गुंता, मिळोनी गेले आत्मया अनंता, मन मुकले मनपणा. स्वरूप उभे तुर्येचे मेळे, अर्धपर्वी अरूप खेळे, दसवेद्वारी ढळढळ उजळे महातेज. इडा पिंगला सुषुम्ना मेळी, खेळी महातुर्येचे खेळी, मग सहज स्वरूपी लागली टाळी योगी राजा. अजपा जपाचे आसनी बैसावे, मन मुरडोनी स्वरूपी लावावे, गोल्हाट मंडळ भेदोनी जावे, समाधी सुखा कारणे. देहनगरातुनी आहे वाट, चिद चक्राचा चढोनी घाट, सहस्त्रदळी समाधी अचाट भोगिती योगी. सहस्त्रदळीचे शेवटी पैलतुर्येचे पाठी, चिन्मय मोती दिठी दिसत आहे. नवाचे माझारी औटपीठ कळसावरी, गरजे सोहमनाद मोहरी, स्वरूप धेनू पहावया. अंगुष्ठप्रमाण रारायंत्र, मसुरप्रमाण शिखा पवित्र, सनद दिदली स्वतंत्र सद्गुरुराजे. अंगुष्ठप्रमाण राजपत्र चिठी, वारंवार लेहिले अर्धपिठी, सहजी समाधी परितटी योगिया लाभे.
त्रिवेणीचे मूळस्थानी, त्रिवेणीचे महासंगमी, मसुरप्रमाण राऊळ धामी, चिन्मय विठ्ठल दिसताहे. अधिष्ठान ओंकार मेळी, वेधिले अष्टदळ कमळी, सोहंकारे लागली टाळी, चिन्मय भोवरा. त्रिकुट महाशिखरी, भ्रमर गुंफेच्या भीतरी, गगन गुंफेच्यावरी, वस्तू कोंदाटली असे. सद्गुरु वाणी बैसे गगनगोली, वस्तू कोठडी नयन खोली, अजपाजपाच्या तागडी तोली, ग्राहीक कोणी मिळेना. अवकाश महातेजी, अलक्ष मुद्रा लागली सहजी, स्वरूपी मिळाला जीवजी सद्गुरु कृपे. अलक्ष मुद्रेचे लागता ध्यान, हरपले देहाचे देहभान, योगी स्वरूपी मिळोन स्वरूपची होती. वैखरी स्वयंभी सापडले, परेचे पाठारी पेरिले, पश्यंती ज्ञानवाफा आले, मध्यमी पिकले ज्ञानदेवी. पाहोन्या अनुभव सद्गुरु कृपे बोलिले ज्ञानदेव, निरंतर चरणी दृढभाव, अखंड स्मरणी विठ्ठलाचे. श्री ज्ञानेश्वर विरचितायां ग्रंथ तेहतिशी संपूर्णम्. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः.